बाळा, अजून किती हा स्वतःला तू त्रास करून घेणार आहेस? एकीकडून आम्हाला तुम्ही म्हणता की आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि लगेच दुसरीकडे तुमच्या अडचणींना पाहून दुःखी होता, स्वतःला असे त्रास करून घेता आणि तसे करून तुम्ही अप्रत्यक्षरित्या का होईना आमच्यावर अविश्वास दाखवता. बाळा, आम्ही जाणतो तुमच्या वाट्याला खूप अपमान, खूप दुःखे, खूप संघर्ष आला. तुमच्यावर खूप खोटे आरोप करण्यात आले. तुमच्या चारित्र्यावर देखील खूप शिंतोडे उडवण्यात आले. तुम्हाला खूप अपमानांचा सामना करावा लागला आणि या सर्व गोष्टींमुळेच तुम्ही आमच्याकडे न्यायाची प्रार्थना केलेली आहे. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्यावर होणारा प्रत्येक अन्याय, प्रत्येक आरोप, प्रत्येक अत्याचार हा आम्ही पाहिलेला आहे. या ब्रह्मांडातील सर्व शक्ती त्या सर्व अन्यायाच्या साक्षीदार आहेत. आणि बाळा, तुझा खटला हा तुमच्या मनुष्यांच्या कोर्टामध्ये नाही तर आमच्या न्यायालयामध्ये तुझा खटला चालू आहे. आमच्या न्यायालयात खोट्याला अजिबातच जागा नाही. आमच्या न्यायालयात खऱ्याचाच विजय होत असतो आणि तुम्ही खरे आहात, त्यामुळेच भिवू नकोस. कोणतीही काळजी तू करू नकोस. विजय हा तुझाच होणार, तुझ्या बाजूनेच न्याय होणार. तू निश्चिंत राहा. बाळांनो, खोटे कितीही बलशाली असले तरी एक ना एक दिवस त्याला खऱ्याच्या समोर झुकावेच लागते. त्यामुळे आज जरी तुझ्यावर अन्याय करणारे हसत असले, आनंदी असले तरी त्यांचा तो आनंद, त्यांचे ते हसू हे कायमस्वरूपी नाही. कर्माचा हिशोब हा फेडावाच लागतो, त्यातून कोणाचीही सुटका नाही. बाळांनो, जीवनाच्या वाटेवर चालताना संघर्ष, अडचणी, अपमान, खोटे आरोप, अन्याय हा होतच असतो. त्या अन्यायामुळे कधीकधी तुमच्या मनात विचार येतो की मी तर सत्याच्या मार्गावर चाललेलो आहे, मग मलाच का हे जग चुकीचे ठरवत आहे?
बाळांनो, सत्याचा रस्ता हा खूप खडतर असतो. जो सत्याच्या मार्गावर चालतो तो शेवटी आमच्यापर्यंतच येऊन पोहोचतो. आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला तसे तयारही व्हावे लागते. या अडचणी, हे अपमान, ही संकटे ही सत्याच्या वाटेवर येताना मिळतच असतात. कारण त्या अडचणी, ती संकटे तुम्हाला कमजोर नाही तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी येतात. या सत्याच्या वाटेवर चालताना कोण आपले आणि कोण परके आहेत याची जाणीव होत असते आणि जे परके आहेत ते बाजूला होतात आणि जे खरेच तुमचे आहेत तेच तुमच्यासोबत राहतात. या सत्याच्या वाटेवर चालताना आमच्यापर्यंत पोहोचूपर्यंत आम्ही तुमच्यातील सर्व नकारात्मकता, तुमचे दोष, तुमचे वाईट कर्म सर्व काही आम्ही धुवून टाकतो आणि तुम्हाला आतून बाहेरून स्वच्छ, निर्मळ आणि पवित्र बनवतो. या सत्याच्या वाटेवर चालण्याची कोणाचीही हिंमत होत नसते. जो खराच शूर असतो, धाडसी असतो, जो प्रामाणिक असतो, ज्याची आत्मा निर्मळ, शांत, स्वच्छ असते, तीच व्यक्ती या सत्याच्या वाटेवर चालत असते. आणि बाळा, तू सत्याचा मार्ग निवडलेला आहेस, कारण तू एक निस्वार्थी, प्रेमळ आणि खरी आत्मा आहेस. त्यामुळे या ज्या अडचणी तुझ्या वाटेत येत आहेत त्या तुला शुद्ध बनवत आहेत. तुझ्या पुढच्या प्रवासाला त्या तुला तयार करत आहेत, हे लक्षात ठेव. या खऱ्याच्या मार्गावर चालताना तुझ्या मनात नेहमी हा प्रश्न येतो की हे सर्व अपमान, हे सर्व आरोप माझ्याच वाट्याला का आले? मी कोणते असे मोठे पाप केले आहे की ज्याची शिक्षा मला मिळत आहे? मी काहीही चुकीचे केलेले नसताना मला का दोषी ठरवले जाते? मलाच का दोष लावला जातो? बाळांनो, माणूस कितीही चांगले काम करत असला तरी या जगात असे काही कपटी लोक असतात, असे काही अधर्मी लोक असतात जे चांगल्या व्यक्तींना, पुढे जाणाऱ्यांना खाली ओढण्याचे काम करत असतात.
पण बाळा, तू काळजी करू नकोस. कोणताही आरोप हा तुझे काहीच वाईट करू शकणार नाही. आणि आज ज्यांनी तुझ्यावर चिखलफेक केलेला आहे तेच एक दिवस तुझी माफी मागणार. होय बाळा, हा दिवस तुझी ही आई तुझ्या आयुष्यात नक्कीच आणणार. तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव आणि शांत राहा. स्वतःला असे त्रास करून घेऊ नकोस. ज्यावेळेस माझी बाळे दुःखी असतात तेव्हा तुमची ही आई कशी काय सुखी राहू शकेल? त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्यावर होणारा प्रत्येक अन्याय तुझ्या या आईने पाहिलेला आहे. तुझ्या डोळ्यातून निघालेल्या त्या प्रत्येक अश्रूच्या थेंबांचा हिशोब आम्ही त्या लोकांकडून नक्कीच घेणार. तू काळजी करू नकोस. त्या लोकांना एक दिवस तुझी माफी मागायला तुझ्या पायाशी आम्ही नक्कीच आणणार. विश्वास ठेव बाळा. तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जेव्हा तुमच्यावर अन्याय होत असतो तेव्हा तुमचा राग, तुमचे दुःख हे तुम्हाला हतबल करत असतात, तुम्हाला आतून कमकुवत बनवत असतात. पण ज्यावेळेस तुम्ही जर संयम ठेवला, तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला तर तुम्ही कधीच कमजोर बनणार नाही. तुमच्या मनातील नकारात्मक विचार तुमचे कधीच काहीच वाईट करू शकणार नाहीत, कारण तुमचा तुमच्या स्वतःवरचा विश्वास आणि तुमच्या देवावरच्या विश्वासाची सकारात्मक ऊर्जा त्या तुमच्या नकारात्मक विचारांच्या शक्तीला क्षीण करून टाकत असते, तिला कमकुवत बनवत असते. त्यामुळे कधीच तुमच्या देवावरचा विश्वास तुम्ही कमी होऊ देऊ नका. बाळांनो, प्रभू श्रीरामांना चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला, पण शेवटी संपूर्ण जगाने त्यांना मर्यादा पुरुषोत्तम मानले. तसेच पांडवांना देखील वनवास झाला, त्यांनाही खूप दुःख अपमानांचा सामना करावा लागला, पण शेवटी कुरुक्षेत्रात विजय हा त्यांचाच झाला. धीर धरणाऱ्यांच्या पाठीशी नेहमीच दैवी शक्ती या असतात, त्यांची मदत करत असतात, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे बाळा, तुझ्यावर कितीही आरोप झालेले असू दे, तुला कितीही दोष दिलेला असू दे, पण एक दिवस तुझ्यासमोर हे जग नक्कीच झुकणार. त्यांच्या वाईट वागण्याची, त्यांच्या वाईट कर्माची माफी हे तुझ्याकडे मागणार. जे तुझे आहे ते तुलाच मिळणार. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळांनो, सत्याच्या मार्गावर चालणारा माणूस कितीही वेळा परीक्षेमध्ये पडला तरी शेवटी विजय हा त्याचाच होत असतो. त्यामुळे काळजी करू नकोस, विजय हा तुझाच होणार. बाळांनो, जे लोक खोटे बोलतात, फसवतात, दुसऱ्यांवर अन्याय करतात, ते काही काळासाठी जिंकलेले आहेत असे दिसते, पण त्यांचा शेवट हा कधीच चांगला होत नसतो. कारण आमच्या न्यायालयात खोटेपणा हा कधीच टिकत नाही. ज्याप्रमाणे रावणाकडे सर्व सामर्थ्य होते, पण त्यांचा अंत त्यांच्याच अहंकाराने झाला. ज्याप्रमाणे कौरवांकडे खूप मोठी सेना होती, पण त्यांच्याकडे धर्म नव्हता, त्यांच्याकडे सत्य नव्हते, म्हणून ते पराभूत झाले. अगदी तसेच तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांचे देखील होणार आहे, ते देखील पराभूत होणार आहेत. त्यामुळे बाळा, तू सत्याच्या मार्गावर चालत आहेस. लोक काय म्हणतात याकडे तू लक्ष देऊ नकोस. तुझा परमेश्वर स्वतः आम्ही तुझ्या बाजूने आहोत, कारण तुम्ही खरे आहात. तुझ्या देवावर, आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. जेवढा अन्याय तुला सहन करावा लागलेला आहे, जेवढे अश्रू तुझ्या डोळ्यातून वाहिलेले आहेत, त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा न्याय तुला मिळणार आहे. सत्याच्या वाटेवर चालणाऱ्याच्या पाठीशी आम्ही स्वतः उभे असतो. त्यामुळे संयम ठेवा, तुमचे मन मजबूत बनवा. थोडा वेळ लागेल, पण न्याय तुझ्या बाजूनेच होणार. आज जरी तुझ्यावर अन्याय होत असला, पण उद्या हे संपूर्ण जग तुझ्या न्यायाची स्वतः साक्ष देईल. कारण सत्य कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी ते एक ना एक दिवस बाहेर येतेच. सत्याच्या प्रकाशात खोट्याच्या अंधाराला मिटावेच लागते. त्यामुळे तू संयम ठेव, विश्वास ठेव, न्याय हा तुझ्या बाजूनेच होणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.